नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय लहान मुलांसाठी एक सरप्रायझिंग रेसिपी, ती म्हणजे एक वडापाव. लहान मुलांना नॉर्मली आपला तिखट जो वडापाव असतो बाहेरचा किंवा आपण घरी करतो तो तिखट असल्याशिवाय चालत नाही, ती रेसिपी मुलांना चालत नाही. त्यासाठी आपण स्पेशली लहान मुलांसाठी हा वडापाव करत आहोत. त्यासाठी आपण अंडी घेतली आहेत, नंतर मोझरेला चीज, नंतर डाळीचं पीठ एक वाटी, एक चमचा तांदळाचं पीठ, पाव आणि मोझरेला चीज. आता इथे पाणी देखील घेतलेलं आहे आपण हे भिजवण्यासाठी. तेल तापत ठेवलं होतं आपण. आता इथे एक वाटी पिठामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे बेसन पिठामध्ये. आता इथे जिरे देखील टाकलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकत असाल मीठ टाकते आता मी चवीनुसार. पाणी टाकून आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते पण पाहिलं असेल तर कोणताही तिखटपणा या वडापावला नाही, कारण हे लहान मुलांसाठी आहेत. हे वडापाव नुसते खाल्ले तरी चालू शकतात, याला पावाची देखील गरज लागत नाही. पण हे लहानांना आणि मोठ्यांना हे दोन्ही सॉसबरोबर खाल्ले तरी चालू शकतात. पीठ आपण पाहू शकता छान असं वडापावचं बॅटर जसं असतं थिक छान कोट होईल असं तसं आपण करून घेतलं. त्यात सोडा टाकलेला आहे आपण. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण वडे तळायला घ्यायचे. तेल तापलं आहे आपलं छान. आता पहिली पद्धत म्हणजे छान या अंड्याला कोट करून घ्यायचं हे पीठ संपूर्ण. त्यानंतर त्यावर हे मोझरेला चीज ठेवायचं. हे मोझरेला चीज आपण अति गंमत म्हणून वापरलेलं आहे, कारण हे तळताना छान असं त्याचा लालसर कलर येतो आणि त्याची टेस्ट देखील खूप छान लागते खाताना. त्यामुळे हा शक्यतो नुसताच पावाशिवाय सर्व केला तरी चालू शकेल, पण मुलांना वडापाव जर खायचा असेल तर मग पाव दिला तरी चालू शकतो, सॉसचा वगैरे वापर करून. आपण एक वडा सोडून घेतला आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे हे जे बलक आहे मधलं त्यावर मोझरेला चीज ठेवायचं. मोठ्यांसाठी करताना या बलकवर, आता आपण लहान मुलांसाठी करतोय म्हणून नुसतंच मोझरेला चीज ठेवलं आणि आपण रॅप करणार आहोत, पण मोठ्यांसाठी करताना यावर आपला ठेचा जो असतो मिरची लसूणचा तो थोडा ठेवायचा, आपल्याला लागेल तेवढा, हवा तेवढा ठेवायचा. त्यानंतर आपलं जे चीज असतं रॅप करण्याचं स्लाइस चीज, ते आपण त्याने हा संपूर्ण हे जे एग आहे ठेचा आणि ठेचा ठेवल्यानंतर ते रॅप करून घ्यायचं हे एग आणि पिठामध्ये घोळवून हे असं सोडायचं. आता आपण दुसरा देखील वडा सोडलेला आहे.
आता आपण लहान मुलांसाठी करतोय म्हणून या पद्धतीने करतोय. झाऱ्याने तेल वरचा जो भाग असतो ओला राहिलेला असतो थोडा, जर पाहू शकता, त्यामुळे काय होतं तो थोडासा छान तळला जाण्यास मदत होते आणि मग आपल्याला उलटताना ते पीठ इकडे तिकडे लागत नाही. आता छान उलटून घ्यायचं आहे. दोन्ही वडे छान असे खरपूस गोल्डन रंगावर तळून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकत असाल, हे जे डॉट्स आलेत रेड कलरचे हे सगळे आपल्या मोझरेला चीजमुळे आलेले आहेत. त्याची चव या वडापावमध्ये खूप छान लागते. मोठ्यांसाठी करताना आपण मी म्हटलं तसं स्लाइस चीज देखील आपण वापरू शकतो किंवा मग ठेचा ठेवून त्यावर मोझरेला चीज, नंतर मग ते आपलं जे स्लाइस चीज आहे त्याने पूर्ण एगला रॅप करायचं, आपल्या पिठामध्ये घोळवायचं आणि तळून घ्यायचं. तसं देखील केलं तरी चालू शकतं. पाहू शकता दुसरी बॅच टाकली आपण, छान तळून होत आहेत. आपण आता हे पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता इथे देखील छान असे रेड कलरचे डॉट्स आहेत. आपले तळून झालेत सगळे वडे. आता आपण काढून घेतो आणि आता आपण सर्व करणार आहोत. मिरच्या तळून घ्यायच्यात. मिरच्या लहान मुलांसाठी ऑप्शनल आहेत, मोठ्यांसाठी. पाहू शकता आपण वडापाव सर्व केलेले आहेत. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.